Renew Green Energy Private Limited सौर ऊर्जा या कंपनीकडून शेतकऱ्यांना शासनाच्या जी आर नुसार एकरी पन्नास हजार रुपये वार्षिक भाडे द्या, नाहीतर केलेला करारनामा रद्द करा. या प्रमुख मागणीसाठी गुरुवारपासून सोलापूर अक्कलकोट रोडवरील बॅगेहळ्ळी फाटा येथे आमरण उपोषणास शेतकरी बसले आहेत. वार्षिक एकरी पन्नास हजार रुपये वार्षिक भाडे, दरवर्षाला तीन टक्के वाढ देणे याबाबत शासनाचा जी आर आहे. या जी आर नुसार शेतकऱ्यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली असताना गुंडगिरी दमदाटी करून एकरी तीस हजार रुपये वार्षिक भाडे देऊन कोट्यवधी रुपयांची फसवणूक करून शेतजमीन बळकावली आहे. तसेच या कंपनीने बांधकाम परवाना, वन विभागाचा वृक्षतोड परवाना, खणन परवाना, पाणंद रस्ता व इतर अंतर्गत रोड वापरण्याचे व बांधण्याचे परवाना आदी कोणताही परवाना न घेता बेकायदेशीर काम करत आहेत. शासनाच्या जी आर नुसार वळसंग येथे टाटा पॉवर कंपनीने शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये वार्षिक भाडे देत आहेत. टाटा पॉवर आणि Renew Green Energy Private Limited या दोन्ही कंपनीचा उद्देश आणि ध्येय एकच असून या दोन्ही कंपनीचे वीज मात्र लिंबी चिंचोळी येथील पॉवर ग्रीड येथे जाणार आहे. Renew Green Energy Private Limited कंपनीने गुंडगिरीच्या जोरावर शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊन शेतकऱ्यांच्या हक्काचा आणि कष्टाचे कोट्यवधी रुपये हडप करून फसवणूक केली आहे. दुष्काळाच्या छायेत अडकलेल्या शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि हक्काच्या पैशांवर राजरोसपणे लुबाडणूक होत आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी दुष्काळाच्या छायेत अडकलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा म्हणून आमरण उपोषणास सुरुवात केली असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते बाबा सुरवसे यांनी दिली.
ಚಾವಿ ಆದಿಲ್ಲ ಮನ್ಯಾಗ. ಸರ್, ಇದು ಶತ್ರಂಜಿ ಐತಿ ಬೇಕು ಇದು ವಾಪಸ್ ಈಗ ನೋಡೋಣ ಯಾರಿಗಾರ.